अखंड महाराष्ट्राचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा. या विदर्भाच्या मातीमध्ये शिक्षणाची आणि कृषीची ज्यांनी दारे उघडी केली असे डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांना मी अभिवादन करतो. मंचावर उपस्थित शाळेचे मुख्याध्यापक सन्माननीय मडावी सर, शिक्षक प्रतिनिधी चुकेकर सर, शिक्षकेतर प्रतिनिधी डाकरे भाऊ आणि सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मित्रांनो, आज शिवाजी महाराज यांची जयंती. आपण जयंती अनेक वर्षापासून साजरा करत आहोत, पण शिवाजी महाराज काय आहे आणि त्यांचे विचार काय आहे आणि हा महाराष्ट्र काय आहे या संकल्पना आपण समजून घेणं गरजेचं आहे. आज शिवजयंतीचा उत्सव खरोखर साजरा करणं गरजेचं आहे, कारण असं कार्यच असं घडलेलं आहे महाराष्ट्रामध्ये. कारण 17व्या शतकातली परिस्थिती जर आपण पाहतो म्हटलं तर त्या परिस्थितीमध्ये हा महाराष्ट्र अनेक शत्रूपासून ग्रासलेला होता. अशा या महाराष्ट्राच्या जनतेला अन्यायातून बाहेर काढणं आणि या अत्याचारातून बाहेर काढणं याचं कार्य जे केलं आहे ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आता छत्रपती शिवाजी महाराज हे एक व्यक्ती जरी असले तरी हे या जनतेचे, या प्रजेचे कैवारी म्हणून आपण त्यांना ओळखतो. आता हे शिवाजी महाराज घडले कसे याचं आपल्याला अवलोकन या जयंतीच्या निमित्तानं करणं गरजेचं आहे. जे स्वप्न शहाजी महाराजांनी पाहिले की या महाराष्ट्रामध्ये, या प्रजेमध्ये आपलं स्वतःचं राज्य असलं पाहिजे, कारण आदिलशाही, निजामशाही, बरीदशाही, कुतुबशाही आणि आपल्या पश्चिम किनाऱ्यावर असलेले सौदी या सर्व या शत्रूंपासून या महाराष्ट्राच्या जनतेचं, या प्रजेचं आपल्याला संरक्षण करायचं होतं. ही जी इच्छा होती शहाजी राजांची, हा संकल्प होता शहाजी राजांचा, हा संकल्प पूर्ण करण्याचे जे कार्य केलं ते म्हणजे राजमाता जिजाबाई. जिजाबाईंनी असे संस्कार केले, असं व्यक्तिमत्व घडवलं की आज आपल्याला शिवाजी महाराजांच्या रूपानं जे स्वराज्य दिसतं ते स्वराज्य नसून ते सुराज्य आहे असं आपण म्हणू शकतो. कारण स्वराज्य ही संकल्पना व्यापक आहे. स्वराज्य या संकल्पनेमध्ये या जनतेची, या प्रजेची या हाल अपेष्टा दडलेल्या आहे, या प्रजेचं सुख दडलेलं आहे, या प्रजेवर होणारे अन्याय दडलेला आहे. म्हणून असा राजा तयार करायचा होता जो राजा कसा असेल तर राजा लोककल्याणकारी असेल, राजा प्रजाहितदक्ष असेल, राजा हा राजयोग किंवा राजभोग उपभोग घेणारा नसावा, तर तो प्रजेसाठी, या जनतेसाठी जगणारा असावा. असं असीम व्यक्तिमत्व, असं चारित्र्य हे जिजामातांनी छत्रपती शिवाजी महाराजांमध्ये घडवलं होतं.
आज आपल्याला दिसतं की शिवाजी महाराज महान कार्य केलं, स्वराज्य स्थापन केलं, परंतु शिवाजी महाराजासारखे विचार जर जेव्हा आपण धारण करायची वेळ येते तेव्हा आपल्याला असं वाटते की शिवाजी महाराज असावं तर ते कुठे असावं? शेजारच्याच्या घरी असावं. शिवाजी महाराजांचा जन्म व्हावा तर कुठे व्हावा? तर शेजारच्याच्या घरी व्हावा. म्हणजे आपण कुठेतरी आपलं जे कर्तव्य आहे, आपल्या ज्या जबाबदाऱ्या आहे यापासून आपण पळवाटा काढत असतो. मला या निमित्तानं असं सांगायचं आहे की जे संस्कार जिजामातेने शिवाजी महाराजावर केलं, जे चारित्र्य निर्माण केलं, जे युद्धकौशल्य शिकवलं, जे राजनीती ज्ञान शिकवलं, जे चारित्र्य, जे नीतिवान, ह्या सर्व ज्या काही गोष्टी शिकवल्या त्याच गुणांचा वाव आजच्या या विद्यार्थ्यांमध्ये असणं गरजेचं आहे. कारण महाराष्ट्र जरी या शत्रूंपासून आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, परंतु हे स्वातंत्र्य टिकवण्याचं जे कार्य आहे ते आजच्या या विद्यार्थ्यांमध्ये आणि या भविष्यातील भारताचं भविष्य घडवणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये आहे असं मला या निमित्तानं सांगावंसं वाटते. शिवाजी महाराजांनी आपला हा पराक्रम जो गाजवला तो अनेक लढाया, अनेक युद्ध आणि अनेक युद्धतंत्राच्या माध्यमातून गाजवल्याचं आपल्याला लक्षात येते. कारण 17वं शतक जर बघितलं, अनेक सामाजिक, राजकीय, आर्थिक, सांस्कृतिक आणि धार्मिक अशा अनेक पैलूंनी ग्रासलेलं आपल्याला दिसून येते. परंतु या अनेक पैलूतून वाटचाल काढण्याचे जे कार्य आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आज स्वराज्याला 350 वर्ष झाले. या 350 वर्षानंतर आपल्याला शिवाजी महाराज कळला असं आपण पूर्णत्वाने समजू शकत नाही. याचं एकमेव उदाहरण म्हणजे शिवाजी महाराजांचा असलेला दूरदर्शीपणा. भविष्यातील 100 वर्षापुढचा विचार करणारा हा राजा होता. हा राजा 100 वर्षाचा पुढचा विचार करणारा राजा होता. ह्या 100 वर्षाचा पुढच्या विचारातून त्यांनी लढलेल्या लढाया असेल किंवा त्यांनी फेस केलेले जे काही प्रसंग असेल त्या प्रसंगातून आपल्याला त्यांची दूरदृष्टी आपल्याला दिसून येतं. बघा, आता जेव्हा अफजल खानाची भेट झाली, जेव्हा अफजल खानाचा पोटामध्ये वाघ नखं खुपसून त्यांचे कोथळे बाहेर काढले, तेव्हा आपल्याला दिसतं की शिवाजी महाराज एक 5.5 उंचीचा माणूस आणि 6.5 उंचीच्या या अफजल खानाला कसा काय मारू शकतो. या मागचं युद्धतंत्र बघा, या मागची राजनीती बघा. तर ज्या ठिकाणी या अफजल खानाचा कोयता बाहेर काढला त्या मावळ या प्रदेशामध्ये शिवाजी महाराजांना पूर्ण ज्ञान होतं. या गनिमी काव्याच्या या युद्धतंत्राचा वापर करून त्यांनी या युद्धतंत्राचा वापर करून या अफजल खानाला ठार मारलं. पण विद्यार्थी मित्रांनो, हा प्रसंग एवढा सहज आहे का? जेवढं मी 2 मिनिटात सांगितलं एवढा सहज हा प्रसंग आहे का? नाही.
अफाट असं मोगलांचं, आदिलशहाचं सैन्य, या सैन्याला भिडताना शिवाजी महाराजांना कोणत्या नीतीचा वापर करावा लागला, हे नीतितंत्र कुठून आलं, या सर्वांचा अभ्यास करणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणजेच आपण इतिहास अभ्यासतो, आपण शिवाजी महाराज अभ्यासतो, तर आपण शिवाजी महाराजांच्या अंगी असलेलं हे सगळं तंत्र अभ्यासणं हे आज आपल्या काळाची आपल्याला गरज आहे. आपण आग्रा भेटीच्या वर्णनातून आपल्याला असं दिसते की जेव्हा शिवाजी महाराज औरंगजेबाच्या भेटीला दिल्लीला गेले तेव्हा अनेक राज्यातून प्रवास करत असताना या अनेक सर्व राज्यांच्या भौगोलिक प्रदेशाचा, तेथील राजनीतीचा अभ्यास करत त्यांनी तिथे गेले. परंतु त्या तावडीतून बाहेर निघत असताना जेव्हा ते आले महाराष्ट्रामध्ये तेव्हा छत्रपती संभाजी, या छत्रपती संभाजी महाराजांना त्यांनी अयोध्येला पाठवले आणि तिथून येत असताना अनेक राज्यांचा, अनेक राजनीतीचा त्यांनी अभ्यास केल्याचं आपल्याला लक्षात येते. म्हणजे बघा, आग्र्याच्या भेटीमधून एखाद्या राजाला काय वाटत असेल का नाही बा, आता हा औरंगजेब आपल्याला ठार मारेल, आपलं हे स्वराज्य धोक्यात आहे बा, परंतु त्याची तमा न बाळगता त्यांनी दिल्लीला जाऊन आग्र्यातून स्वतःची सुखरूप सुटका केली. या सुटकेमागचं गमक जर आपल्याला लक्षात घ्यायचं असेल तर आपल्याला शिवाजी महाराज वाचणं गरजेचं आहे. 1774ला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला. हा राज्याभिषेक म्हणजेच राजा म्हणून या प्रजेचं संरक्षण करणे, राजा म्हणून या प्रजेचं हित लक्षात घेणं, राजा म्हणून या प्रजेला शत्रूपासून संरक्षण करणं हा त्यामागील उद्देश होता. बरेच जणांना असं वाटतं की राजाला आता राजेपण भोगायचं आहे, परंतु तसं नसून, कारण आग्रा भेटीमध्ये या राजाला 10,000 मनसबदार या सरदारामध्ये उभं केलेलं होतं. तेव्हा राजाला असं वाटलं का मी राजा नाही आहे बा, या कारणाने मला या सरदारामध्ये उभं केलं नाही, तर मला ह्या प्रजेचा छत्रपती पद स्वीकारावं लागेल. म्हणून 1774 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी आपला राज्याभिषेक करून घेतलेला आहे. शिवाजी महाराज हे स्वराज्य म्हणजे कायद्याचं राज्य नव्हतं, हे एका घटनेचं राज्य नव्हतं, तरी हे सुराज्य होतं. बघा मित्रांनो, कायदा नव्हता, तिथे नियम नव्हते, परंतु राज्याचे निष्ठावान कार्यकर्ते होते. हे स्वराज्य म्हणजे एका व्यक्तीचं नाही, हे स्वराज्य म्हणजे सगळ्या प्रजेचं आहे. या मावळ्यामध्ये आपण येसाजी कंक, बाजीप्रभू देशपांडे, तानाजी मालुसरे यासारख्या सरदारांचं सुद्धा नाव घेणं गरजेचं आहे. कारण हे कार्यकर्ते कसे होते? निष्ठावान कार्यकर्ते होते, निष्ठा होती त्यांच्या, या राजाप्रती निष्ठा होती, या प्रजेप्रती निष्ठा होती. आता बघा, एवढे अफाट शत्रू असताना कुणाला वाटेल की आपला पुत्र ह्या शत्रूला भिडावा आणि मृत्यूच्या छायेखाली जावं बा, तरी सुद्धा जिजामातेनं आपल्या या पुत्राला या महाराष्ट्राच्या भूमीला सोपवलेलं होतं. या सरदारांनी आपल्या राज्याप्रती निष्ठा व्यक्त केलेली होती. ती निष्ठा आज या महाराष्ट्रातून निघत चालल्याचं आपल्याला दिसून येतं. आज पैशासाठी निष्ठा विकून खाणारे लोक दिसतात, परंतु 350 वर्षापूर्वी राजाची निष्ठा जोपासणारे आपल्याला कार्यकर्ते आपल्याला दिसून येतात. म्हणजे बघा, त्या काळातील परिस्थिती आणि आजच्या काळातील परिस्थिती यामध्ये किती विरोधाभास आपल्याला दिसून येतं. त्या काळामध्ये चारित्र्यवान नागरिक होते, नीतिवान नागरिक होते, स्त्रिया सुरक्षित होत्या, पक्षबदल होत नव्हते. आज आपल्याला या महाराष्ट्राचे चित्र बदलताना आपल्याला दिसून येतं. आज या महाराष्ट्रामध्ये जे स्वराज्य म्हणतो आपण 350 वर्षापूर्वी, जे स्वराज्य म्हणतो 350 वर्षापूर्वी, आज या स्वराज्याची अवदशा अशी झाली आहे की आजची स्त्री या राज्यामध्ये सुरक्षित नाही आहे. जो सन्मान शिवाजी महाराजांनी स्त्रियांना मिळवून दिलेला होता, तो सन्मान आजच्या स्त्रियांना मिळत नसताना दिसते. आजच्या या स्त्रिया अत्याचाराला बळी पडताना दिसते. जेव्हा महाराजांच्या काळात स्त्रियावर नजर उघडून कोणाची पाहण्याची जेव्हा हिंमत नव्हती, आजच्या इच्छा स्त्रिया आपल्याला असुरक्षित असताना दिसते. म्हणजे आपला हा महाराष्ट्र आपण कुठे ठेवून कुठे नेऊन ठेवला याचं अवलोकन आज या जयंतीच्या निमित्ताने करणं गरजेचं आहे. मी इथे उपस्थित सर्व मान्यवरांना या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.